ब्रह्मविद्या जी आहे त्या ब्रह्मविद्येला आम्हाला मूर्त स्वरूप द्यायसाठी, समजण्यासाठी त्या विचाराला शरण जावं लागते, ते तत्वज्ञान आत्मसात करावं लागते, त्यासाठी ती भावना असावी लागते, त्यासाठी ती श्रद्धा असावी लागते. नव्हे त्यासाठी एक रहस्य म्हणून सुद्धा त्यामागचा एक उलगडा आपल्याला करता येत असतो. काही जीवोद्धरण कार्यासाठी त्याचा उपयोग करू शकतात, काही दृष्टपर भावनेतून सुद्धा ते शास्त्र जाणण्यासाठी, आपलं कार्य सिद्धीला नेण्यासाठी, काही व्यवहारिक दृष्ट्या त्यासाठी आपले प्रापंचिक दृष्ट्या अनेक प्रकारचे विषय मार्गी लावण्यासाठी सुद्धा तो त्या तत्वज्ञानाचा उपयोग आपल्या जीवनात करू शकतो. आणि म्हणून स्वामींनी असं म्हटलं आहे की हे काही शास्त्र दृष्टाप्रती, काही अदृष्टाप्रती. तुम्ही या शास्त्राचा दोन्ही अर्थी उपयोग करू शकता, कारण रहस्य म्हणून तरी या शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. एक जाणीवपूर्वक एखादं तत्वज्ञान प्रतिपादन करत असताना जेव्हा एखादी ईश्वर परंपरा, धर्मशास्त्र आपल्या पुढे काहीतरी विषय मांडत असते, त्यामधलं निश्चितच एक तत्वज्ञानाचा खोलीचा भाग हा आपल्या स्वातंत्र्य जीवाला लक्षात येत नसतो. स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलं आहे की स्वतःसिद्ध जीवाशी ज्ञान न संभवे. या स्वतःहून जीवाला कधीही ज्ञान संभवू शकत नाही, कारण जीवाची जी मूळ स्थिती आहे, हे जीवाचं मूळ स्वरूप जे आहे ते अज्ञानमय आहे. त्याला ज्ञानमय स्वतःहून होता येत नाही, त्याला गुरुची गरजच असते, त्याला इतराच्या मार्गदर्शनाची गरजच असते आणि त्यासाठी ते मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा आपली पात्रता असणं आवश्यक आपल्याला निर्माण करावी लागते. त्यासाठी आपल्या अंतःकरणाचं जे द्वार आहे त्याला घेतद्वार असं म्हटलं आहे. घेतद्वार त्या ठिकाणी जर त्याच्या ठिकाणची सुकृतता असेल, सुपीकता असेल तर ते त्या ठिकाणी बीजारोपण सुद्धा व्यवस्थित होत असते. आणि म्हणून भूमी सात्विक असावी लागते, अंतःकरणामध्ये तो शुद्धतेचा भाव असावा लागतो आणि त्यानंतर ते शास्त्रही त्या प्रकारचं बीजरूप होत असते. अशा प्रकारे या स्मृतिस्थळामध्ये एक प्रकारचं स्मृतिरूपाने आम्हाला असलेलं पूर्वजांचं चिंतन आहे. पूर्वजांनी निर्माण केलेला भक्ती मार्गाचा जो एक परंपरेचा भाग तो त्यामध्ये जोपासला गेलेला आहे. आणि म्हणूनच स्वामी श्री चक्रधर महाराज असं म्हणतात, या धर्मशास्त्राची सुरुवात किंवा ब्रह्मविद्येची सुरुवात करून देत असताना याला ज्ञानमार्ग असं म्हटलेलं आहे की ज्ञानमार्ग ही अखंडित प्रवाहित होणारी एक कार्यपद्धती आहे. एखादी वस्तू आहे, ती वस्तू तुमची हरपू शकते, दडपू शकते, परंतु ज्ञान हे असं आहे ते हरपणारं नाही, दडपणारं नाही, ते सातत्याने पुढे चालणारा प्रवाह असतो. आणि म्हणून स्वामी म्हणतात की येथून एक दोघा वांद्रयापासून साता पाचा. हे श्री चक्रधर स्वामींनी आचार्यांप्रती काढलेले उद्गार आहेत. ज्या स्मृतिस्थळाचे जे काही प्रमुख ज्यांना आपण आचार्यांना स्मृतिस्थळाचा सन्मान देतो आहोत की ज्या समकालीन आचार्यांच्या घडलेल्या ज्या प्रसंग आणि घटना आहेत त्यानुसार जे स्मृती